उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वातावरण त्याचप्रमाणे प्रत्येकाला या ठिकाणी दडपशाहीचं जे काही वातावरण होतं ते आता निश्चितपणे नष्ट होणार आहे. मला नवल वाटत होतं की सगळेजण म्हणतात की या ठिकाणी खूप म्हणजे दबाव टाकला जातो आणि मी म्हटलं कशा प्रकारे दबाव टाकला जातो, पण मला त्याचं काल उदाहरण मिळालं. म्हणजे मतमोजणीला सुरुवात झाली, आम्ही सर्व कुणाल बाबांकडे बसलेलो आणि दुपारी 4 वाजता त्या ठिकाणी बातमी आली की डॉक्टर सुभाष भामरे हे 4000 मतांनी निवडून आले आणि मत काउंटिंग चालू होतं. साधारणतः 12वी फेरी असेल आणि असं असताना टोटल 19 फेऱ्या होणार होत्या आणि असं असताना कसं काय त्या ठिकाणी ते निवडून आले आणि कसं काय गुलाल उधळला लागला. आणि म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो, माझ्याबरोबर कुणाल बाबा होते, सगळे होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तिथे जाऊन बसलो. जाताना सगळे गुलालामध्ये त्यांचे पदाधिकारी होते. आम्ही गेलो, बसलो. 15वी फेरी होती, त्या 15व्या फेरीमध्ये आपण आघाडीत होतो. त्याच्यानंतरच्या जेवढ्या फेऱ्या झाल्या तेवढ्यामध्ये आपण आघाडीवर होतो. फक्त शेवटच्या 19व्या फेरीमध्ये आपले काहीतरी 4-5 हजार मतं कमी झाले आणि तरी देखील आपण 5,000ने आघाडीवर होतो. आणि जे काही पोस्टल वोट्स होते त्याच्यामध्ये थोडेसे कमी झाले, तर आपण 3,831 मतांनी आपण त्या ठिकाणी विजयी झालेलो होतो. परंतु एवढं असताना सुद्धा त्यांनी ते बसून राहिले शेवटपर्यंत. त्यांनी अर्ज केले, रिकाउंटिंगचे अर्ज केले आणि त्याच्यापूर्वी जेव्हा आम्हाला समजलं की आपण ते 4,000ंनी निवडून आले, तर आम्ही कलेक्टरांना भेटलो. त्यांना सांगितलं की बुवा आम्हाला रिकाउंटिंग करायला लागेल. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बुवा रिकाउंटिंग करता येणार नाही, कारण तुमचे एजंट होते, त्यांनी त्याच वेळी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं. म्हटलं ठीक आहे. आणि मग त्यांनी रिकाउंटिंगचा अर्ज दिल्यानंतर मग आम्ही कलेक्टरांना सांगितलं की तुम्ही आम्हाला नाही सांगितलं, त्यांचं पण होता कामा नये. शेवटी त्यांनी आपले गृहमंत्री जे अमित शहा त्यांचा फोन कलेक्टरांना जोडून दिला. त्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस राज्यातले गृहमंत्री त्यांचा फोन कलेक्टरांना जोडून दिला. म्हणजे एवढं त्यांचं दहशतीचं दबावाचं वातावरण.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.